आता ऐका, श्रीमंत राष्ट्र म्हणजे कोणचं? श्रीमंत राष्ट्र म्हणजे आपलं महाराष्ट्र. आता महाराष्ट्र कसं श्रीमंत? तुम्ही म्हणाल महाराष्ट्र जर श्रीमंत असतं तर महाराष्ट्रामध्ये गरिबी ही नसतीच, कारण महाराज श्रीमंत म्हणताय ना. पण ऐका ऐका, महाराज महाराष्ट्राची भौतिक श्रीमंती नाही सांगत, तर महाराज महाराष्ट्राची आध्यात्मिक श्रीमंती सांगताय. ऐका, कसा माझा महाराष्ट्र श्रीमंत? कारण महाराष्ट्रात आहे संत, संत लिहितात ग्रंथ, ग्रंथामुळे मिळतो पंथ आणि पंथ देतो भगवंत, म्हणून माझा महाराष्ट्र श्रीमंत. आणि अशा ह्या श्रीमंत महाराष्ट्रामध्ये, आणि ऐका, महाराज महाराष्ट्राला श्रीमंतच म्हणताय का हो? नाही, मग काय म्हणतात? धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी
पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश धन्यभूमी. हो जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, पुण्यदेश.
जेथे वैष्णवांचा वास आणि धन्यभूमी पुण्यदेश, दोष नाही होकत अशी. इथे कुठलाच दोष नाही महाराज, का इथं संत राहतात. म्हणून महाराज अजून सांगतात, पवित्र ते कुळ पावन तो देश आणि जेथे हरीचे दास जन्म घेती. का पवित्र कुळ? तर इथे देश पवित्र का? तर इथे कुठलाच दोष <clears throat> नाही. अशा या पवित्र देशा, पवित्र महाराष्ट्रामध्ये आणि अशा श्रीमंत राष्ट्रात महाराज पंढरपुरी. पण महाराज.